आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. मोक्याच्या गुन्ह्यातील फरार आरोपी इंधन माफिया टोळीचा प्रमुख प्रवीण मडीखांबेला सात दिवसांची पोलीस कोठडी. पुणे जिल्ह्यात मागील पंधरा ते वीस वर्षापासून इंधन चोरी करून धुमाकूळ घालणारा लोणी काळभोर तालुका हवेली येथील इंधन माफिया टोळीचा प्रमुख प्रवीण मडीखांबे याला पुणे शहर पोलिसांनी बुधवार दिनांक सत्तावीस रोजी अटक करण्यात आली होती. पोलिसांनी मडीखांबेला न्यायालयात हजर केले असता न्यायालयानं आरोपीला सात दिवसांच्या पोलीस कोठडीमध्ये रिमांड सुनावली आहे. लोणी काळभोर तालुका हवेली येथील इंधन माफिया टोळीचा प्रमुख प्रवीण मडीखांबे हा अभिलेखावरील सराईत गुन्हेगार आहे. त्यानं संघटित गुन्हेगारी टोळी तयार केलेली होती, पण मडीखांबे व त्यांच्या सात साथीदारांना तडीपार करण्यात आले होते. त्यानंतर त्यानं दुसरी नवीन टोळी बनवत बेकायदेशीर कृत्य चालू ठेवून संघटना किंवा टोळी म्हणून संयुक्तपणे संयुक्त गुन्हेगारी कृत्य करणारा गट तयार केला. सदर टोळीनं मागील पंधरा वर्षात पेट्रोल डिझेल चोरीचे गुन्हे पुन्हा पुन्हा केलेले आहेत. त्यांच्या या कृत्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला होता. त्यामुळे या अकरा जणांच्या टोळीवर कायद्याचा वचक बसावा म्हणून या अगोदरच महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा मोका सन एकोणीसशे नव्याण्णवचे कलम तीन एक, तीन दोन, तीन चार या अन्वये कारवाई करण्यात आली आहे. लोणी काळभोर व मुंढवा पोलीस हे लोणी काळभोर पोलीस ठाण्याच्या हद्दीत पेट्रोल डिझेल चोरीचे गुन्हे रोखण्यासाठी मंगळवार दिनांक दहा सप्टेंबर रोजी गस्त घालत होते. गस्त घालत असताना कुंजीरवाडी तालुका हवेली ग्रामपंचायत हद्दीतील थेऊर पाट्याजवळ असलेल्या एका रिकाम्या जागेत पत्र्याच्या शेडजवळ टँकरमधून इंधन चोरी केली जाते अशी माहिती पोलिसांना मिळाली. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगानं पोलिसांनी सदर ठिकाणी जाऊन इंधन चोरीचे मोठे रॅकेट उद्ध्वस्त केले होते. या गुन्ह्यातील मुख्य आरोपी प्रवीण मडीखांबे हा दाखल गुन्हा झाल्यापासून फरार होता. मागील तीन महिन्यापासून पोलिसांना चकवा देत होता. आरोपी प्रवीण मडीखांबे हा पुण्यात वकिलाला भेटण्यासाठी येणार आहे अशी माहिती पुणे शहर पोलिसांच्या पथकाला मिळाली होती. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगानं पोलिसांनी सदर ठिकाणी सापळा रचून प्रवीण मडीखांबेला मोठ्या शिताफीनं अटक केली आहे. आरोपीला न्यायालयात हजर केले असता न्यायालयानं पाच डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडीमध्ये रिमांड ठोठावली आहे.